काहीच आता आम्ही नाश्ता करतोय आणि चिराय असं वाटतंय झोपेतूनच. हा बाबा अरे एकदम, अरे या साईडला जा ना तू. जाऊन आलो तर नमस्कार, आम्ही आतमध्ये जाऊन आलो पण ते इकडे सर्व फिरून झाले. आता आम्ही इथेच तर मला इकडे हे बघा तिकडे गेटवरनं वगैरे पूर्ण बंद करून टाकला आणि एक लोक हे ते लोकेशन आहे पण इकडे तर गाईज हा आहे बीच, पण बीच कमी आणि मित्रांनो वरती तर आलोय पण वरती एवढी गर्दी आहे ना फोटो काढायला का काय सांगूच नका. हे बघ. तर गाईज आता आम्ही आलोय कसिनो जवळ आहे बघा. तर गाईज आता आलोय म्हापसा मार्केटमध्ये थोडंसं शॉपिंग करायला. तर गुड मॉर्निंग गाईज. तर झाले असं का काल रात्री आम्ही आलो, एक सीन झालेला तर मी तुम्हाला सांगितलं नाही. ॲक्च्युली तुम्हाला ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही का आम्ही संध्याकाळी सावंतवाडीवरून गाडीमध्ये आलो. तर ॲक्च्युली तो गाडीवाला जाम फास्ट होता, इकडचाच लोकलच होता पण थोडा फास्ट होता आणि माझी जाम फाटलेली, कारण आपण गाडी चालवतो आपल्याला माहिती असते की गाडी कशी चालवायची आणि कशी नाही, पण तो एकदम ओव्हर फास्टच चालवत होता. तर तेच आहे का म्हणजे मला एवढी भीती वाटली की कधी घरी पोचतो, कधी विल्यावरती पोचतो असं झालेलं. सो चला आता हा बघा तुम्हाला विला दाखवतो. हा विला आहे पूर्ण. आता तीन चार दिवस म्हणजे पंधरा दिवस झाले इकडे पाऊस पडतो, आजच पाऊस नाही आहे. फिरायला लागला पोहायला, आता हा थोडंसं पोहतोय बघा. प्रॉपर्टी खूप छान आहे, पण थोडंसं मेंटेनन्स अजून जास्त झाला असता तर बरं झालं असतं, पण मेंटेनन्स खूप कमी आहे इकडे. सो आता प्लॅन असा का Goa ला जायचा, पण आम्हाला गाडी वगैरे नाही भेटत आहे. आम्ही गाडी ॲडजस्ट ॲडजस्ट करतो, म्हणजे ॲडजस्ट म्हणजे ॲक्च्युली बघतोय, तर गाडी भेटली तर आम्ही Goa ला जायचा विचार करूया. जाणार तर आहेच. हा बाबा अरे एकदम, अरे या साईडला जा ना तू, त्या साईडला का झालाय? या साईडला जा एकदम पोहायला. अरे काय ना हो तिड्या.
मी हाय ना ब्रो.
माझे ते विश्वास आहे की नाही? बस मला देवा.
आणि काहीच आता आम्ही नाश्ता करतोय आणि चिराय असं वाटतं झोपेतूनच उठला अजून. झोप
एवढ्या सकाळ सकाळ एवढा हेवी नाश्ता तर कधीच नाही झाला. खेळत बसली खेळत.
जबरदस्ती उठवले, जबरदस्ती नाश्ता करायला.
वेकेशन आहे का हॉस्टेल तेच कळत नाही.
चा चहा पण थंड झाला एकदम. आम्ही वेकेशनला आल्यात का शाळे का हॉस्टेलमध्ये तेच समजत नाही.
हॉस्टेल हॉस्टेल आहे.
सो चला फटाफट नाश्ता करतो. नमस्कार मंडळी, आता निघतोय Goa साठी. थोडंसं Goa फिरून वगैरे येतो. आणि हा बघा, हा मागचा विला. आता थोडंसं खूपच लेट झाले, तर आम्ही विचार केला का संध्याकाळ होईल तर संध्याकाळचं फिरू वगैरे, बघू कसं काय ते, रात्री येऊ थोडंसं लेट. आणि हा आहे पूर्ण विला. हा बघा, हे पूर्ण प्रॉपर्टी. आणि आम्हाला आम्ही ही गाडी घेऊन जाणार आहेत आर एस. सो चलो निघूया.
Empty streets, but I keep searching for your trace in the dark. Losing myself in the endless memories of the end right from the start. You're an obsession in my head, I can't forget your eyes. Your kisses burn my skin, I feel so empty inside. Empty streets, but I keep searching for your trace in the dark. Losing myself in the endless memories of the end right from the start. You're an In my head, I can't forget your eyes. Your kisses burn my skin, I feel so empty inside.
Don't want to mislead. This is all you need. Be your everything, yeah, I'll be your everything. Still too soon to feel. Please just say it's real. More than just a thrill, not just in it for the thrill. I'm in it for the love, cause love it needs to touch it. You're pressing on my body, babe, let me tell you something. I'm in it for the love, cause love it needs to touch it. You're pressing on my body, babe, let me tell you something. I'm in it for the love. I'm in it for the love. I'm in it.
काय आता पोचलोय ओल्ड Goa ला. पहिला आम्ही स्टॉप घेतला एकदम लास्टचा, कारण मग संध्याकाळी आम्हाला थोडंसं चिल करायला भेटेल, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवतोय बघ. तर मी इथे माझ्या मित्रांसोबत पहिल्यांदा आलेलो आणि भरपूर वर्ष झाले त्या, आणि गेल्या वर्षी गेल्याच्या गेल्या वर्षी आलेलो, पण एवढं काय मला फिरता आलं नाही. सो म्हणून आता फिरतोय. सो चलो बघूया आतमध्ये शूट वगैरे करून देतात का नाही माहिती नाही. चर्च खूप सुंदर आहे आणि इकडची साफसफाई बघा, थोडासा पण कचरा कुठे दिसणार नाही, एवढा साफसुथरा. तर पहिला आतमध्ये जातो.
आम्ही आतमध्ये जाऊन आलो, पण आतमध्ये व्हिडिओ शूटिंग वगैरे काय अलाउड नाही आहे. ॲक्च्युली त्यांची परमिशनच नाही बोलतात. आणि आहेत खूप अशा वस्तू आहेत जुन्या जुन्या काळातल्या, म्हणजे एटीज अठराशे एकोणीसशेमधल्या, त्या लोकांनी त्या सांभाळून ठेवल्यात. आणि बघा इकडे परिसर स्वच्छ बघा किती आहे. ही क्लीननेस बघून आपल्याला असं वाटतं का काय बोलू, जाऊ द्या. लय इकडं सर्व फिरून झाले, आता आम्ही इथेच आलो. पण इथे भरपूर काही रेस्ट्रिक्शन आहेत, म्हणजे इथे मला शूट वगैरे करून देणार नाही. सो आम्ही बाहेरूनच शूट करतो, आतमध्ये काही शूट करायला भेटणार नाही. सो चला. तर काहीच झालं असं का आता पाच वाजता बंद करतात ही लोकं. इकडे स्ट्रिक्टली म्हणजे टायमानुसार फॉलो करतात. तर आम्ही आम्हाला अर्ध्यामधूनच म्हणजे बाहेर अर्ध्यामधून आमचं फिरून झालेलं, थोडंसं आतमध्ये गेलो आम्ही, तर आम्हाला तिकडूनच बाहेर काढलं. सो तेच आहे, जर आम्ही इकडे लेट वगैरे आलो असतो तर आम्हाला एवढं काय फिरायला भेटलं नसतं. म्हणजे हे ठिकाण झालं म्हणजे काय, संध्याकाळी कुठे पण जाऊ शकतो. हे ठिकाण हे ठिकाण खूप मेन आहे इकडचं. सो चला पुढून थोडंसं फोटोशूट करतो आणि लगेच निघतो. तुम्हाला इकडची स्टोरी आहे का तुम्हाला माहिती आहे का नाही माहिती, पण इकडची स्टोरी अशी आहे का, जो इकडचा सेंट फ्रान्सिस्को त्याची इकडे बॉडी अजूनपर्यंत ठेवलेली आहे. इकडे आतमध्ये शूट करायला अलाउड ना, आता इथे पण अलाउड आहे, ते पण थोड्या प्रमाणात. आता कोणी बघितलं तर आम्हाला सांगतील, तुम्ही हे करा. सो चला पुढून दाखवतो तुम्हाला. हे बघा तिकडे गेटवरनं वगैरे पूर्ण बंद करून टाकला आणि एक लोक जे होती ते पण आता त्यांना जायला नाही भेटणार. आणि सेम आपल्या वसईसारखं वाटते. ॲक्च्युली वसईची स्टोरी आहे ही. त्याला माती पाहिजे आपल्या वसईची, पण नाही भेटत आहे, कारण इकडचे लोक बोलतात की आम्ही जर त्याला दिलं मग आपल्या आमच्या Goa मध्ये काय राहणार, लोक कशासाठी बघायला येतील आम्हाला. तर त्याच्यामुळे ते पण रेडी नाही द्यायला. सो असंच काहीतरी इतिहास आहे, आपल्याला पण एवढं माहिती नाही, पण लोकांनी सांगितलं ते ऐकलं आणि तेच आम्ही तुम्हाला सांगतोय. सो चलो इथे थोडंसं शूट करतोय आणि त्याच्यानंतर मग पणजी किंवा बघू, नाही तर मग डायरेक्ट बीचवर जायचा प्लॅन चालू आहे. सो चलो. महाराज की जय.
पाऊस गेला ना,
कसं बसू दादा? लाईट आहे का आता परत?
काढायचं पहिला,
हा.
पहिला फोटो काढतो ना. फोटो थांब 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 थांब, अरे येतो ना.
ओय. व्हिडिओ चालू होता.
तर आता गाईज एक लोकेशनला पोचलोय. तर आम्ही विचार केला आता सूर्य तर आहे थोडासा, तर तो जाण्याच्या अगोदर आम्ही इकडे शूट करून घेतो थोडंसं, एक दोन फोटोज तरी मारून घेतो. सो तुम्हाला दाखवतो, थांबा. हे, आ, हे ते लोकेशन आहे, पण इकडे रस्त्यावर ते गाड्या वगैरे चालूच आहेत, तर आम्ही जास्त काय थांबणार नाही, एक दोन फोटोवर लगेच निघणार. तर नमस्कार काय, आता आलो आम्ही डोना पावला बीच, जिकडे सिंगम पिक्चरचे शूटिंग झाले. आलेलो पहिले, खूप वर्ष झाले, आता परत आलोय बघा. तर बघूया काय सीन आहे आतमधला. पर हेड काहीतरी शंभर रुपये, सॉरी पन्नास रुपये आहेत, म्हणजे पर पर्सन पन्नास रुपये, दोघांचे शंभर. हे बघा, शक्य सुंदर असं वातावरण वाटतं ना. ओ, असं वाटतं इथेच राहावं.
हा, त्याचं घर.
तिकडचे लोक खूप सुखी असेल हा, पण तिकडचे लोक खूप सुखी असेल, विचार करत असेल का घर आहे ते घर, तिकडे घर आहे ते.
हा.
ऑसम रे ऑसम. लाटा फुटतात पण तिकडे बघ. तर गाईज हा आहे बीच, पण बीच कमी आणि समुद्रच जास्त दिसतो. बीच तर इकडे नाहीच, तरी पण याचं नाव पडलं डोना पावला बीच.
तर मित्रांनो, वरती तर आलोय, पण वरती एवढी गर्दी आहे ना फोटो काढायला का काय सांगूच नका. हे बघा ना, ते बघा, खूपच गर्दी आहे आणि मग गर्दीच्या ठिकाणी जायला मग कंटाळा येतो. काय ते फोटोज वगैरे पण घ्यायला नाही भेटत आणि त्याच्यामध्ये मोबाईल झाला आहे स्विच ऑफ. आता फक्त एकच मोबाईल आहे, त्याच्यावरती आम्ही फिरणार, सर्व काय करणार. बघू जर कुठे चार्ज करायला भेटला तर बेस्ट आहे, नाही तर मग देखते हैं. चलो चिरायू, कसं वाटतं तुला?
खूप गर्दी आहे, ओव्हर जास्त क्राऊड आहे आणि या लोकांनी पहिल्यांदा समुद्र बघितल्यासारखे सगळेजण डरून बघतात. जसं की आयुष्यात कधी समुद्र बघितलाच नाही या लोकांनी.
बघितलाच नाही. काय बोलायचं, खतरनाक गजब पब्लिक आहे. महाराष्ट्रातले पण आहेत, पण त्या लोकांनी म्हणजे दुसरे आहे जे समुद्र नाही बघत आणि एक- एकत्र समुद्र बघितल्यावर ना मग लोक थोडेसे भावूक होतात आणि चवताळलेत.
चवताळले चवताळले.
<laughs> असं जाय जायची इच्छा पण नाही वाटत त्यांना की आपण जावं की नाही जावं. त्याच्यामुळे सो चला जाऊया नेक्स्ट.
आणि पन्नास रुपये घेतलेत समुद्र दाखवण्याचे. या काय मला पटलं नाही.
<laughs> आमच्या घरातून तर समोरासमोर समुद्र आहे.
हा.
<laughs> चलो. तर गाईस, आता आम्ही आलोय कसिनो जवळ आहे बघा. बघा, एक बोट चाललेलं आहे. तर गाईस, आता आलोय म्हापसा मार्केटमध्ये थोडंसं शॉपिंग करायला. चिरा घेतोय चड्ड्या, म्हणजे ॲक्च्युली टिपोत घेतोय त्याने. चड्ड्या टिपोत वगैरे काय आणलंच नाही, जास्त करून जीन्सच आणलेत, तर तो तेच घेतोय. ते पूर्ण मार्केट आहे. आता थोडीशी शॉपिंग करून घेतो. चला, तर नमस्कार गाईज, आता पोचतोय नाश्ता करायला मार्केटमध्ये, कारण थोडंसं शॉपिंग करता करता भूक पण लागलेलं आहे आपल्या पोरांना, म्हणजे पोरांना म्हणजे आम्हाला. तर जेवायला नाश्ता करायला बसतोय. एक हॉटेल आहे इकडेच, इकडे नाश्ता. तर नमस्कार गाईज, आता आलोय बागा बीचला आणि बागा बीचला थोडंसं चिल मारतोय. थोडंसं थंड वगैरे सांगितले आणि अजून काय पिऊ तर नाही शकत, कारण आम्हाला लवकर निघायचं आहे, कारण इकडून आम्हाला एक सव्वा तास परत जायचं आहे. त्याच्यामुळे थोडंसं चिल करतोय, थोडंसं खाऊन घेतो काहीतरी. आणि हे बघा इकडचे, पण खरं सांगायला गेलो ना तर एक वर्ष एक एक दीड वर्ष अगोदर आलो ना, जेवढी पब्लिक पाहिजे ना तेवढी पब्लिक नाही आहे, कारण हे सर्व भरलेलं असायचं पहिल्या. आता खूप कमी पब्लिक दिसते आणि I think so या लोकांनी रेट वगैरे जास्त वाढवले आहेत आणि परत टुरिस्ट लोकं पण जास्त पैसे घेतात, त्याच्यामुळे काहीतरी इकडे काहीतरी झालेलं, त्याच्यामुळे पब्लिक खूप कमी झाले, म्हणजे टुरिस्ट खूप कमी झालेत, नॉर्मल आहेत. बघूया चला.
जर्मन शेफर्ड एवढा शांत.
तर गाईज मध्ये पाणी आला म्हणून आम्ही वरती गेले इथे. आता निघतो इकडून, कारण तिकडून फोन यायला लागलेत सर्वांचे, कारण सर्वांना भीती वाटली की आम्ही दोघं गाडी घेऊन निघाले तर काय होईल आणि काय नाही. आणि त्याच्यामध्ये रात्रीचा प्रवास आहे म्हटल्यावर आपण रस्ता पण आपल्यासाठी नवीनच आहे, त्याच्यामुळे निघतोय. तर हे बघा इथे पाणी आलं तरी पण चालू आहे. सो चला आता निघतोय, भेटूया डायरेक्ट उद्या सकाळी. जर तुम्हाला जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला तो व्लॉग, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.